अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील पिंपळखुटा गावात पंचबंगला मस्जिद, जामा मस्जिद यांच्या पुनर्बांधणीवर वाद निर्माण झाला आहे. मस्जिद कमिटीच्या मते ही मस्जिद एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून अस्तित्वात आहे आणि वक्फ बोर्डामध्ये नोंदणीकृत आहे. ग्रामपंचायतकडून अधिकृत परवानगी मिळूनही जी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वैध आहे. काही असामाजिक घटकांनी सदर बांधकामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आहे. मस्जिद कमिटीने आरोप केली की दबाव टाकून जबरदस्तीने नोटरी करून बांधकाम थांबवण्यात आल्याची शक्यता सांगण्यात आली आहे. या प्रकरणी अकोला जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार देण्यात आली असून न्याय आणि सुरक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी अमजद खान, साबिर खान, हबीब खान, हाफिज अफरोज, आरिफ खान, रज्जाक खान, शेख सईद, अकबर खान, शेख सुलतान, फिरोज खान, आसिफ अहमद खान, शेख फिरोज आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. निवेदनानंतर तात्काळ प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी करून आवश्यक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
पिपलखुटा तालुका पातूर की पंच बंगला मस्जिद, जामा मस्जिद, ये वक्फ बोर्ड के अंदर रजिस्टर भी है और बांधकाम विभाग से इसकी परमिशन भी है, लेकिन गांव के कुछ अतत्व समाज के लोगों ने इस मस्जिद के निर्माण कार्य के अंदर बाधा डालने का काम किया है, जिसमें हिंदू मुस्लिम दंगा होने की पूरी पूरी साजिशें ये लोग कर रहे हैं. इसलिए हमने कलेक्टर साहब से एक निवेदन देकर मांग की है कि पंचगुंडा पंच बंगला मस्जिद जो है वहाँ की वो निर्माण कार्य के अंदर कोई दिक्कत ना आए, ये अतत्व समाज लोग, अतत्व समाज के जो लोग हैं वहाँ पर कोई भी तनाव निर्माण ना करे, गांव के अंदर शांति बनी रहे, इसलिए हमको वहाँ सहायता दी, इसलिए हम गाँव वासी वहाँ पर आए हैं और कलेक्टर साहब से मांग की है कि हमको किसी भी किस्म की कोई तकलीफ ना जाए.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.